जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी सोलापूर येथील लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंट मध्ये विविध कार्यक्रमांचे व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या अंतर्गत सर्व इयत्ता के जी पासून दहावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला स्टार मेकिंग ट्री डेकोरेशन इमारत सजावट वर्ग सजावट लकी फ्रेंड ख्रिस्त जन्म देखावा ख्रिस्त जन्मावर आधारित नाटिका कॅरल्स नृत्य हे सर्व कार्यक्रम व स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या दरवर्षीप्रमाणे यावर्षीही प्रशालेत ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करताना आनंदाचे वातावरण दिसून आले वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या व्यवस्थापक सिस्टर विरा शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर सिलीन व इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केले मे आय प्लीज क्रिसमस इज हॅपीनेस Christmas is a gift from father above and so Christmas is celebrated every year over the world on 25th of december this day jesus christ was born to spread peace and love The angel gabriel the angel gabriel appeared before mary and informed that she will give birth to a son who will be named jesus the angel also informed joseph take mary home as his wife she will give birth to a son who will be named as jesus because he will save his people from his sins And Joseph arrived in Bethlehem, and Mary gave birth to Jesus that night in the stable. The shepherds visited baby Jesus and knelt before Jesus. They offered their sheep as a gift of their love. Far away in the east, three wise men also saw a bright light, that is a star, and followed to visit baby Jesus. They reached Bethlehem and knelt before baby. And offered precious gifts of gold, frankincense, and myrrh. The important aspect of Christmas is giving and sharing gifts. People distribute gifts, food to the poor and needy. Santa Claus visits the houses to give gifts to the children, and the whole world celebrates the joy and happiness on this day. We wish you a Merry Christmas and a Happy New Year. Dear parents of LFC and all the people of Shalapur, we wish you all a Merry Christmas and a Happy New Year 2024. God bless each and every one of you to be happy in life. This was how Jesus Christ. Birth took place. Mary was engaged to Joseph before they were married. She found out that she was going to give birth to Jesus, the Holy Spirit. Je Joseph was always right in what he did he did not want to disgrace mary publicly an angel of god appeared joseph in a dream and joseph descended of david not be afraid to take mary as your wife for it is by the holy spirit that she bears the child and you name him jesus all this happened in order to make the Lord had said, through the prophet come true. Joseph obeyed to accept Mary, an angel of Lord, had told him to do. Joseph, her son, सर्व जगभर प्रभू ख्रिस्ताचा जन्म याची आपल्याला आठवण करून देतो देवाने जगावरती एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र म्हणजे येशू ख्रिस्त याचा जन्म मानव या नात्याने आपल्यामध्ये पाठवला येशूने स्वर्ग सोडून आपल्यासाठी मानव देह धारण केला यासाठी की संपूर्ण मानवजातीचा त्याच्याद्वारे उद्धार व्हावा ह्या सणाची आठवण करून देण्यासाठी शाळेमध्ये गव्हाणीचा देखावा हा तयार केला ज्यामध्ये मरिया योसेफ जे येशुख्रिस्ताचे आईवडील आहेत यांचा देखावा तसेच जे देवदूत प्राणी ज्यामध्ये गव्हाणीमध्ये येशुख्रिस्ताचा जन्म झाला या देखील इथे तयार केला सर्व शाळेला अनेक क्रिसमसच्या सिंबॉल्सनी डेकोरेट करण्यात आलेला आहे तसंच आपण पाहाल की अनेक तारेही तयार केलेले आहेत या ताऱ्याचं महत्त्व असं की जेव्हा येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्यावेळेला आकाशात एक तारा दिसला जो की संकेत होता की येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आहे आणि पूर्वेकडील म्हणजे आपल्या भारतातून व इतर पूर्वेकडील राज्यातून मागी जे की विद्वान लोक आणि ज्यांना राजे असेही संबोधले आहेत त्यांना तो तारा दिसला आणि ते त्या दिशेने येशुख्रिस्ताच्या जन्माच्या दिशेने निघाले ते त्या ताऱ्याच्या मार्गा मागे गेले आणि जिथे तो तारा थांबला तिथे येशुख्रिस्तानला त्यांनी जाऊन त्याचे नमन व भजन केले याद्वारे आपल्याला कळते की येशुख्रिस्त हा एका कुठल्या जाती किंवा जमातीसाठी आला नाही त्यांच्या तारणासाठी आला नाही तर संपूर्ण मानवजातीच्या तारणासाठी तो आलेला आहे ज्या की जेणेकरून संपूर्ण जगात सुख शांती हे नांदावी व देवाचे पवित्र राज्य संपूर्ण जगावरती प्रस्थापित व्हावे व संपूर्ण मानवजातीचे कल्याण व्हावे तर ह्या नाताळच्या सणानिमित्त आपणा सर्वांना नाताळच्या अनेक अनेक शुभेच्छा विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा एसी बँक पेट हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवारपेठ सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि একুণ নব্ব চোপন শূন্য তিন